महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचाराच्या निमित्तानं आजच्या या भडगाव पाचोरा विधानसभा मतदारक्षेत्रातल्या मेळाव्याच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित आपल्या खानदेशाचे सुपुत्र, राज्यामध्ये जलक्रांतीचं स्वप्न घेऊन आरोग्य सेवेतून सामाजिक बांधिलकी जोपासत संकटमोचन म्हणून ज्यांनी काम केलं असेल माननीय आमदार गिरीश भाऊ, माननीय आमदार गुलाब भाऊ, संपर्क मंत्री या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक संजयजी सावंत, या विधानसभा क्षेत्रातले आमदार आदरणीय किशोर आप्पा, जिल्हा प्रमुख गुलाबरावजी वाघ, भारतीय जनता पार्टीचे, सेनेचे, रिपाईचे सगळ्यांचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे भाऊ. माझ्याजवळ नावाची यादी, परंतु आपली सूचना आली त्यामुळे तो वेळ मी मनोगतासाठी घेतो. सर्व त्या नेत्यांनी आमदार गिरीश भाऊ, मुख्यमंत्री गुलाब भाऊ यांनी माझ्यावर टाकलाय त्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही, हा शब्द आणि ते वचन आपल्याला त्या ठिकाणी देतो. आज चाळीसगाव, भडगाव, पाचोरा आपण हे सगळे गिरण्याच्या खोऱ्यातलं आपण सगळे शेतकरी आहोत. मग बहुळा उतवळे असेल, तितूर डोंगरी असेल, मग त्या बाजूने जाणारी बोरी असेल, या सिंचनाच्या प्रकल्पाला गती देण्याचा काम त्या ठिकाणी गिरीश भाऊंनी केलंय आणि ते काम आपल्याला संपवून शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे समृद्धी आणायचं काम त्या ठिकाणी करायचं. आज या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की खासदार म्हणजे जनतेतला आणि शासनातला दुवा त्या ठिकाणी असेल. खासदार म्हणजे केवळ पद मिळवण्यासाठी ते नसेल, केंद्रातल्या राज्यातल्या योजना माझ्या मतदारसंघातल्या गरजेनुसार गावामध्ये कशा आणता येईल, तरुणांना जर त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करायचा असेल, त्या ठिकाणी हाताला काम जर मिळवायचं असेल तर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर शिवाय पर्याय नाही, मूलभूत सुविधाशिवाय पर्याय नाही. आणि नॅशनल हायवे, रेल्वेज, इरिगेशन यासारख्या प्रोजेक्ट्स आणि कनेक्टिव्हिटी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं जळगाव लोकसभेला विकासाची एक उंची त्या ठिकाणी गाठता येणार नाही. मी आपल्याला विश्वास देतो की गिरीश भाऊ, गुलाब भाऊ, आपण ज्या मंत्रिमंडळामध्ये काम करतायत आपल्या शब्दाला त्या ठिकाणी वजन आहे. निश्चितपणे जळगाव लोकसभेतल्या जे जे रखडलेले प्रकल्प असतील त्याचा प्रामाणिकपणे एक सैनिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून पाठपुरावा करून आपल्यासाठी त्या ठिकाणी क्रांती करण्याचे काम त्या ठिकाणी करेल. आज भाऊ मी एकच सांगेन की तापीला जेव्हा आम्ही शिरपूरला जातो, जेव्हा बघतो 12 महिने तापीचं पात्र खळखळ पाण्याने वाहत असतं, परंतु आमच्या गिरणा खोऱ्यातल्या तापीच्या शेतकऱ्यांचं जर आम्ही सगळं सुख बघितल्यावर असं वाटतं की हे दुर्दैव आमच्या गिरणा खोऱ्यातल्या नशिबाचं शेतकऱ्यांच्या नशिबात काय यावं. 12 दिवस सुद्धा आमची गिरणामाय खळखळ भरून वाहत नाही.
तितूर, डोंगरी, बवळा, त्या ठिकाणी उतावळी, बोरी या सगळ्या नद्या आसुसलेल्या आहेत आणि म्हणून सिंचनातून क्रांती करायची आहे. मग रेल्वेतून त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी करायची आहे. मग त्या ठिकाणी पाचोरा जामनेरचा मार्ग असेल, मग चाळीसगाव धुळेचा मार्ग असेल, जळगाव मनमाडचा मार्ग असेल, तिहेरी मार्ग करून कनेक्टिव्हिटी कशी निर्माण करता येईल. जळगाव चांदवडचा हा राष्ट्रीय महामार्ग असेल, मग त्या ठिकाणी या राष्ट्रीय महामार्गांना जोडून आपल्याला मतदारसंघाला कशा पद्धतीने विकासाची दारं खुली करता येतील. आणि म्हणून आज जास्त वेळ बोलता मी आपल्याला एवढा विश्वास देईन, ज्या पद्धतीने युतीचे कार्यकर्ते पदाधिकारी आपण एकत्र आलेला आहात, मनामध्ये शंका ठेवू नका. जात पात गट तट मतभेद बाजूला ठेवूया, हातात हात घालून पार करूया, पायात पाय आपल्याला घालायचे नाहीये. मागच्या काळात कळत नकळत काही चुका झाल्या असतील, परंतु मनामध्ये न ठेवता आपल्याला आता त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी काम करायचं हे लक्षामध्ये घ्या. आज जास्त वेळ नका, मी आपल्याला एवढंच सांगेन, भाऊ, जळगाव, पाचोरा, अंमळनेर, चाळीसगाव, सुतगिरण्या, NTC mill या ठिकाणी होत्या. आज उद्योगाचं कुठल्याही पद्धतीने दालना या ठिकाणी नाहीये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याने क्लस्टर कसे निर्माण करता येतील, जे जे तिथे पिकतं त्याच्यावर प्रक्रिया कशी करता येईल, यासारख्या उद्योगाच्या संधी शोधून रोजगार कसा निर्माण करता येईल. काही तरुण आहे, हाताला काम नाहीये, शिकलेले आहेत परंतु कौशल्य नाहीये, ते विकसित करून त्यांना कशा पद्धतीने ताट पाण्याचं बळ देता येईल यासारखा अजेंडा घेऊन काम करेल. आज या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो की प्रामाणिकपणे समन्वयातून केंद्रातल्या राज्यातल्या योजना तळागाळापर्यंत पोहोचून संपर्कातून, समन्वयातून, संवादातून विकासाचा एक चांगल्या पद्धतीने पर्व आपण तयार करूया. तुम्हाला मी विनंती करेल की फक्त 10 दिवस राहिलेले आहेत, 19 लाख मतदार आहेत, 900 पेक्षा जास्त खेडी आहे. माझी प्रामाणिक इच्छा आहे की प्रत्येकाचे पदस्पर्श करून संवाद करून आशीर्वाद घ्यावे, परंतु वेळेची कमतरता आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण गावोगावी मगाशी आपण गुलाब भाऊंनी सांगितल्याप्रमाणे, संजयजींनी सांगितल्याप्रमाणे आपण उमेदवार आहात, आपण उन्मेष पाटलांसाठी नाही, भाजपा सेना रिपाई युतीसाठी केवळ नाही, तर आपण सक्षम राष्ट्र घडवण्याला निघालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आपल्याला काम करायचंय. जो हिंदुस्थान आम्हाला बलशाली बघायचा आहे, सक्षम राष्ट्र जर आम्हाला निर्माण करायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मागे आपला जळगाव लोकसभा खासदार हा त्या ठिकाणी आदर्श खासदार म्हणून काम करेल, हा विश्वास मी आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.